श्री क्षेत्र नृसिंहवाडीतील श्री दत्तात्रयांच्या पादुका असलेल्या मुख्य मंदिरात पुराचे पाणी. श्री क्षेत्र नृसिंहवाडीतील श्री दत्तात्रयांच्या पादुका असलेल्या मुख्य मंदिरात पुराचे पाणी गेल्यानंतर दक्षिणद्वार सोहळा होतो. मंदिराच्या उत्तरेकडील दरवाजातून पुराचे पाणी मंदिरात जाते व पादुकावरून वाहते. तसेच दक्षिणेकडील दरवाजातून बाहेर पडते, त्याला दक्षिणद्वार सोहळा असं संबोधलं जातं. नृसिंहवाडी दत्त मंदिरात आज मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी पहाटे चार वाजून पंधरा मिनिटांनी श्रींच्या चरण कमलला स्पर्श करून कृष्णामाई दक्षिण द्वारातून बाहेर पडल्याने चालू मोसमातील पहिला दक्षिणद्वार सोहळा संपन्न झालाय. पहाटेपासून दिगंबरा दिगंबराच्या जयघोषात शेकडो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. कृष्णेचे पाणी सोमवारी मंदिराच्या मंडपामध्ये आले होते. मात्र पाणी संथगतीनं वाढत असल्याने दक्षिणद्वार सोहळा केव्हा होणार याकडे भाविकांचं लक्ष लागले होते. पहाटे दक्षिणद्वार संपन्न झाल्याने भाविकांनी मोठी गर्दी केली. दरम्यान श्रींची उत्सव मूर्ती दर्शनासाठी परमपूज्य श्री नारायण स्वामी यांच्या मंदिरात ठेवण्यात आली आहे. पंचगंगा आणि कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याने इथं कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंदिरामध्ये पोलीस बंदोबस्त आणि लाईफ गार्ड तैनात करण्यात आले आहेत.